घोडाजरी तलाव येथे तीन पाणी पुरवठा योजना आल्या आहेत या योजनेसाठी कंत्राटदाराने मोठा खड्डा खोदून ठेवला आहे हा धोकादायक खड्डा तातडीने बुजविण्यात यावा अशी मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केल्यानंतरही कंत्राटदाराने काहीच केले नाही उलट कंत्राटदार अरेरावी करीत आहे कंत्राटदाराच्या या निष्काळजीपणामुळेच चिमूर तालुक्यातील मुला ना पाच मुलांना जीव गमवावा लागला असा आरोप काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला आहे दरम्यान या तलावात मागील काही महिन्यात पंधरा लोकांचा मृत्यू झाला आहे या सर्व मृत्यूला कंत्राटदारच जबाबदार आहे असाही आरोप वडेट्टीवार यांनी केला मार्चला फार गंभीर घटना आणि अत्यंत दुःखद घटना चिमूर तालुक्यातील सडगाव कोलार येथील पाच युवकांचं घोडाझरी नावाच्या एका घोडाझरी नावाच्या तलावामध्ये बुडून मृत्यू झाला अध्यक्ष मोदी हे परवाची घटना आहे पूर्ण गावामध्ये शोकळापासून परिसरात आहे यामागे काय कारण आहे अध्यक्ष महोदय याच ठिकाणी चंद्रपूरचे सहा युवकांचा मृत्यू झाला त्याच ठिकाणी त्यापूर्वी चार युवकांचा मृत्यू नागपूरातला नागपुरातल्या तरुणांचा झाला याचं कारण काय अध्यक्ष महोदय की ज्या ठिकाणी या तलावामध्ये मुलं पर्यटनासाठी जातात पोहायला जातात परंतु अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना झाल्या तीन एक नागभीर दुसरी तळोरी आणि तिसरी नेरी त्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे आपण विहीर बांधताना किंवा इनवेल बांधताना त्या ठिकाणी खड्डा खदून ठेवला अध्यक्ष महोदय त्या संदर्भात दोन वर्षापासून तिथले जिल्हा परिषद सदस्य लोक तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तो खड्डा भुजवा म्हणून वारंवार विनंती केली खर तर तो ते इनवेल बोर केला आहे किंवा विहीर केले आहे त्याला बुजवायचं असेल तर बाजूनी दुसरीकडून मटेरियल आणायला पाहिजे तलावात तेवढा वीस फूट खोल खड्डा खड्डा खोदायची गरज नव्हती त्या कंत्राटदार अरेरावी आणि मस्ती माजोरेपणानं सगळ्यांना तो उत्तर देतो दे। आज या पाच तरुणांचा मृत्यू झाला माझी विनंती आपल्याला या निमित्तानं आहे की तो त्या ठिकाणी तो खड्डा त्वरित बुजवला पाहिजे आणि त्या कंत्राटदारावर जर आज या ठिकाणी पंधरा तरुणांचा मृत्यू झाला अध्यक्ष मध्ये पंधरा लोकांचा मृत्यू जर का एकाच ठिकाणी होत असेल आणि त्याची कारणं पण तीच असतील तर या संदर्भात शासनाने हे अधिवेशन संपण्यापूर्वी निवेदन करावे